मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेचा लाभ: पाच एकरापेक्षा कमी शेती असणाऱ्या शेतकऱ्यास तीन एच पी सौर पंप, पाच एकरापेक्षा जास्त शेती असणाऱ्या शेतकऱ्यास पाच एच पी सौर पंप. मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना निवडीसाठी पात्रता: वन विभागाच्या ना हरकत दाखल्यामुळे विद्युतीकरण झाले नसलेले शेतकरी, पारंपरिक ऊर्जेद्वारे विद्युतीकरण न झालेले शेतकरी, अटल सोलर योजनेचा लाभ न घेतलेले शेतकरी, अतिदुर्गम भागातील शेतकरी. मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेसाठी लागणारी कागदपत्रे: सातबारा उतारा, आधार कार्ड, पासबुक झेरॉक्स, अनुसूचित जातीच्या अथवा अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांकरता जात प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो. मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेची अट: सर्वसाधारण गटाच्या लाभार्थ्याकडून दहा टक्के हिस्सा भरणे बंधनकारक. अनुसूचित जातीच्या अथवा अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यास पाच टक्के हिस्सा भरणे बंधनकारक. मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना शेती सिंचनासाठी सौर पंप उपलब्ध करून देणे, महावितरणवरती पडणारा अतिरिक्त वीज भार कमी करणे. मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेसाठी अर्ज कोठे करावा? W W dot Mahadiscom dot in slash solar या महावितरणच्या अधिकृत सांकेतिक स्थळावर लाभार्थ्यांनी अर्ज करावा.